वर्षभर येणाऱ्या एकादशींमध्ये आषाढी एकादशीचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि विठ्ठलाची विशेष पूजा केली जाते. या दिवशी काही भाविक मंदिरात जातात, पण ज्यांना जमत नसेल त्यांनी घरीच पूजा करावी. सकाळी लवकर उठून स्नान करावे. देवासमोर उदबत्ती, धूप, अगरबत्ती इत्यादी लावून मनोभावे पूजा करावी. या दिवशीपासूनच चातुर्मास सुरू होतो. यानंतर 4 महिने कोणतेही शुभकार्य केले जात नाही. विठ्ठलाच्या मूर्तीला शुद्ध पाण्याने स्नान घालावे. नंतर पंचामृताने अभिषेक करावा. पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालून स्वच्छ कपड्यांनी पुसावे. देवांना कुंकू किंवा अष्टगंध लावून पिवळी फुले व तुळस अर्पण करावी. एकादशीच्या दिवशी देवाला उपवासाच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा, जसे की साबुदाणा खिचडी, फळ, दूध इत्यादी. देवाची आरती करावी, घरच्यांना प्रसाद द्यावा. शक्य असल्यास विठ्ठल मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. या दिवशी उपवास केला जातो. ब्रह्मचर्य पाळावे. भगवंतांच्या मंत्रांचा जप करावा. या दिवशी मांस, दारू, कांदा, लसूण यांचे सेवन करू नये. कोणीही वाईट विचार मनात आणू नये. जप करावा आणि देवाची भक्ती करावी. या दिवशी केलेली पूजा, दान आणि जप यांच्यामुळे अक्षय पुण्य मिळते. भक्तीमध्ये तल्लीन व्हावे. तर मित्रांनो, या एकादशीला भगवंताच्या चरणी श्रद्धा अर्पण करा. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Marathi Chaitanya यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.